पितृपक्षात आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे उडीद वडा. चला तर मग खमंग खुसखुशीत वडे करूया. यासाठी लागणारे साहित्य बघूया. एक वाटी उडीद डाळ, लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरे. डाळ 2 पाण्याने धुवून 5 तास भिजवून घेतली आहे. डाळ भिजली की परत एकदा पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची. आणि चाळणीमध्ये काढून 5 मिनिटांसाठी निथरत ठेवून द्यायचे. डाळीतले सर्व पाणी निघून गेले की डाळ मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. त्यातच मिरच्या, लसूण, जिरे, मीठ सर्व टाकून बारीक वाटून घ्यायचे. अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायचे. किती मऊसूद झाले आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊ. बाउलमध्ये पीठ काढल्यानंतर त्यात कोथिंबीर टाकायची आणि हाताने चांगले 2-3 मिनिटांसाठी फेटून घ्यायचे, म्हणजे पीठ हलके होईल आणि वडे खुसखुशीत होतील. अशा प्रकारे सारखे हलवत राहायचे. एका वाटीत पाणी घेऊन पिठाचा थोडासा गोळा टाकून बघायचा. तो असा वरती तरंगला की समजायचं पीठ हलके झाले आहे. आता याचे वडे छान येतील. वडे तळण्यासाठी आपण तेल कढईत टाकूया. तेल गरम झाले की 2 चम्मच तेल पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि परत एकदा चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचे पीठ. थोडासा पिठाचा गोळा घेऊन अशा प्रकारे डिश घ्यायची, त्याला पाणी लावून घ्यायचं आणि त्यावरती वडा थापून घ्यायचा. मध्ये होल पाडून हातावरती काढून घ्यायचा. आरामात हातावरती निघतो. फक्त डिशला थोडं जास्त पाणी लावायचं. आता तो कढईमध्ये सोडून द्यायचा. अशा प्रकारे सर्व वडे तयार करून घ्यायचे. तुम्ही हाताने पण करू शकता. बघा, हाताने तर खूप सोपे आहे. मी तर जास्त करून हातानेच करते.
अशा प्रकारे सर्व वडे आपण तळून घेऊ. बघा किती छान फुगलेत, सोडा टाकला नाहीये तरी मस्त असे खुसखुशीत वडे तयार आहे. आपण इथे एक वडा तोडून बघूया. बघा आतमध्ये पर्यंत कसा छान शिजलाय तो आणि पोकळ झालाय. वड्यामध्ये सोड्याऐवजी गरम तेल घालायचे की वडे जास्त तेल ओढत नाही. वडे तळताना मंद आचेवरच तळायचे, म्हणजे वडे आतपर्यंत छान शिजले जातात. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मैत्रिणींनो.